अक्षय तृतीयानिमित्त katachiaamati बनवत आहे. त्यासाठी लागणारं साहित्य काय काय आहे ते आता आपण पुढे पाहूया. चला तर आता आपण साहित्य पाहू काय काय आहे ते. नमस्कार सर्वांना, कसे आहात सर्वजण? मस्त असाल, स्वस्त असाल. निकिता रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत katachiaamati. katachiaamati बनवण्यासाठी मी इथं डाळ शिजून घेतलेलं, ते पाणी घेतलेलं आहे एक वाटी, अर्धी वाटी खोबरं घेतलेलं आहे, एक कांदा घेतलेला आहे आणि चण्याची डाळ सुकी आणि थोडेसे तांदूळ, कोथिंबीर, कढीपत्ता, अद्रक आणि लसूण आणि ह्या कोथिंबीरीच्या काड्या त्या वाटणात मी टाकणार आहे, वाटून घेणार आहे. आता हे कांदा खोबरं तेलात परतून घ्यायचं आहे आणि डाळ आणि तांदूळ हे पण तेलात परतून घ्यायचं आहे. हे खोबरं पण असंच तेलात परतून घ्यायचं आहे आणि हे तांदूळ, ही डाळ, हे तिन्ही मी एकत्रच परतून घेणार आहे. आपलं असं कांदा खोबरं आणि डाळ आणि तांदूळ बघा किती चांगलं भाजलेलं आहे, याच्यामुळे आमटीला छान कलर येतो. तर मी आता हे मिक्सरला वाटून घेते. हे बघा, तर हे भांड्यात काढून घेते मी. तर आमटीला आता फोडणी द्यायची आहे. तर आता बघा एक चमचा मी तेल घेतलेलं आहे हे भाजीचा आणि हा कढीपत्ता, अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरी आणि हा दीड चमचा लाल मिरची पावडर, एक चमचा कांदा लसूण मसाला, हळद अर्धा चमचा. तर मसाला चांगला परतून घ्यायचा आहे तेलामध्ये. मसाला चांगला परतला ना तर आमटीला छान कलर येतो. बघा किती लाल कलर झालेला आहे. हे सर्व मसाले मी घरी बनवलेले आहेत, घरगुती मसाले आहेत सर्व. हे वाटण याच्यामध्ये परतून घ्यायचं चांगलं.
हे पहा, मसाला आता चांगला तेलात शिजून द्यायचा आहे. तर बघा, तेल सोडले मसाल्याने, म्हणजे आपला मसाला चांगला शिजलेला आहे. तर आता याच्यामध्ये यामध्ये ना हे येळवणीचं पाणी हे टाकायचं. हे बघा, थोडीशी डाळ पण टाकलेली मी आणि हे वाटणाचं पाणी. बघा, आमटीला किती छान कलर आलेला आहे. अशा पद्धतीने तुम्ही आमटी करून पहा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि ही बघा, वरतून अशी कोथिंबीर घालून घ्यायची. तर ही आमटी चांगली उकळू द्यायची आणि चांगली उकळल्यावर दोन तीन दिवस आमटी आरामात राहते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तो व्हिडिओ पाहून सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. एक चमचा ना याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे. तर चवीप्रमाणे तुम्ही तुम्हाला कसं पाहिजे तसं तुम्ही टाकू शकता. हे पहा, अशा प्रकारे आपली katachiaamati तयार झालेली आहे. बघा किती सुंदर लाल कलर आलेला आहे आणि खूप चविष्ट झालेली आहे. असा सुगंध दरवळलेला आहे आमटीचा. तर तुम्ही अशी आमटी करून पहा.